प्रत्येक पिकामध्ये आपण याचा वापर करू शकतो, भाजीपाला पिकामध्ये देखील आणि त्याचबरोबर फळपीक, इतर कडधान्यवर्गीय पीक आणि नगदी पिकामध्ये. पण ज्यावेळेस आपल्या पिकाची पूर्णपणे वाढ होते आणि हे प नत्र झिरो टक्के असल्यामुळे पिकाची कोणत्याही प्रकारे या खताने वाढ होत नाही, त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. ज्या काही पिकामध्ये पिकाची अतिरिक्त वाढ होत असते झिरो टक्के नत्र असल्यामुळे आणि पिकाची जर तुमच्या जास्त वाढ होत आहे तर त्याचा शेंडा स्टॉप करून पिकामध्ये फुलधारणा व फळधारणा होण्यासाठी या खतामुळे मदत होत असते. त्यामुळे झिरो बावन्न चौतीस तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. तर डाळिंबासारखं पीक असेल ज्याच्यामध्ये शेंडा त्या ठिकाणी कंटिन्यू चालू राहतो, तर हा स्टॉप करण्यासाठी तुम्ही झिरो बावन्न चौतीसचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी चालू केल्याच्यानंतर हा शेंडा तुमचा पूर्णपणे थांबेल आणि त्यानंतर पिकामध्ये फुलधारणा आणि फळधारणा होण्यासाठी मदत होईल, त्याचबरोबर फळं पोचण्यासाठी देखील मदत होते. तर त्या अवस्थेमध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर करू शकता. झिरो बावन्न चौतीस या खताला मोनोपोटॅशियम फॉस्फेट.